कामगिरी दमदार. भावी आमदार माननीय ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली शिक्षण क्षेत्रात घडलेली प्रगती ही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. आपल्या पुढील आयुष्यात उत्तम आरोग्य, यश आणि समाधान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक सुनील पवार, शिवसेना शहर प्रमुख Mangaon तथा स्वीकृत नगरसेवक, Mangaon नगरपंचायत. नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. आज दिनविशेष. माणगावमध्ये भव्य रक्तदान शिबिर, 250हून अधिक रक्तदात्यांचा सहभाग. Mangaon शिक्षण प्रसारक मंडळ आणि अशोकदादा साबळे स्मृती प्रतिष्ठान Mangaon यांच्या संयुक्त विद्यमाने ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून दुपारी 2:30 वाजेपर्यंत 250हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या रक्तदान शिबिराचे आयोजन समाजहिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरले असून ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांच्या सामाजिक कार्याची ही प्रेरणादायक छाया अनेकांना पुढे चालण्यास मार्गदर्शक ठरणार आहे. Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितीन बामुगडे, माजी नगरसेवक, Mangaon नगरपंचायत. सौ नंदिनी नितीन बामुगडे, सभापती, महिला व बालकल्याण समिती, नगरसेवक, Mangaon नगरपंचायत.